आज मी केलेली आहे चवळीची दाटसर अशी रस्सा भाजी. तर कुकरमध्ये ही भाजी बनवलेली आहे. तर नेहमीपेक्षा कमी वेळेत ही भाजी होते. शिवाय या भाजीसाठी मी कोणतंही स्पेशल असं वाटण घातलेलं नाही. परफेक्ट अशी चवळी झालेली होती, खूप गाळ अशी झालेली नाही, त्यामुळे भाजीला खूप छान चव आलेली आहे. दाटसरपणा तर तुम्ही बघू शकता खूप मस्त आलेला होता. झटपट आणि चमचमीत भाजी कशी करायची ते बघूया. चवळीची भाजी करायला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चवळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी म्हणजे वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम चवळी घेतलेली आहे. तर ती आता स्वच्छ धुवायची आहे. तर दोन ते तीन वेळेस मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. तर मला सकाळची सकाळचं भाजी बनवायची आहे म्हणून मी रात्रीच ही भिजत टाकलेली होती, जेणेकरून ती चांगली अशी फुगली जाते आणि भाजी व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर मी इथं धुवून घेतलेली आहे. आता पाण्यामध्ये अशा प्रकारे इथं घालून ठेवलेली, त्याच्यावरती एखादं झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर असंच ठेवून ठेवून द्यायचं. तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता चवळी टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे चवळी भिजवून घ्यायची म्हणजे ती मऊसूत सुद्धा शिजते आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं भाजी बनवण्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्यांनी एक इंच आलं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक असं कट करून घ्यायचं. तर गॅसवरती मी तो कुकर ठेवलेला आहे. आज मी ही भाजी कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये न बनवता कुकरमध्ये डायरेक्ट बनवून घेणार आहे. तर इथे मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तर तेल तापलंय की नाही बघण्यासाठी मी थोडीशी याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. तेल गरम झाल्यावरती मी याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो छोटा, त्याने एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरेही चांगले फुलत आहेत. तर आता आपण इथे आलं आणि लसूण घातलेला आहे. तर तेल खूप तापलेलं असल्यामुळे मी आलं लसूण घातल्यानंतर लगेच कांदा घातलेला आहे. तर इथे मी सगळा कांदा घातलेला आहे. तर कांदा घातल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या भाजीसाठी कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. तर अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. गॅसची आच मोठीच आहे. कांद्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मोठ्या आचेवरच हा मी कांदा एक मिनिटभर चांगला परतून घेतलेला आहे. तर एक मिनिटानंतर मी गॅसची आच मध्यम केलेले आहे आणि मध्यम आचेवरती ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पटकन भाजण्यासाठी मी इथं आता मीठ घातलेलं आहे. मोठं मीठ वापरलेलं आहे मी या भाजीसाठी आणि भाजीसाठी लागणारं सगळं मीठ आता मी इथं घातलेलं आहे कांद्यामध्ये. मीठ घातल्यानंतर परत दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला भाजून झालेला आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा मी इथं भाजून घेतलेला आहे. तर थोडंसं आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर अशा प्रकारे फोडणीमध्ये घातली की चव छान येते भाजीला. तर कोथिंबीर घातल्यानंतर मी थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया.
तर टोमॅटो सगळा इथं घातलेला आहे. आता तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर परत एकदा गॅसची आस मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती टोमॅटो एक मिनिटभर चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो थोडासा मऊ होईल. तर एक मिनिटभर मी असं चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर परत एक पंधरा वीस सेकंद याला मी असंच ठेवून दिलेलं आहे. या भाजीसाठी टोमॅटो हलका असा मऊ करून घ्यायचा आहे, खूप जास्त गाळ करायची गरज नाही. तर टोमॅटो थोडा वेळ पंधरा ते वीस सेकंदासाठी मी असाच ठेवून दिलेला होता. त्याच्यानंतर परत एकदा असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो आपल्याला या भाजीसाठी जितका मऊ हवा होता तितका झालेला आहे, खूप जास्त गाळ केलेला नाही. तर आता आपण याच्यामध्ये भाजीला एक संदपणा येण्यासाठी बेसन वापरूया. बेसन घातल्याने भाजीला एक संदपणा तर येतोच, शिवाय भाजीची चवही खूप छान लागते. तर इथं मी दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर गॅसची आस मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती बेसन चांगलं दोन ते तीन मिनिटं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. बेसन घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चांगलं असं बेसन या फोडणीमध्ये एक जीव झालेला आहे आणि चांगलं असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया.
एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. लाल काश्मीरी मिरची पावडर घातल्याने रंग छान येतो, भाजीला तर्रीही मस्त येते. एक चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला घालून ही भाजी बनवू शकता. मी कांदा लसूण मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, तरीसुद्धा मी थोडासा गरम मसाला या भाजीसाठी वापरते, पण माझ्याकडचा आज संपलेला आहे म्हणून मी इथं घातलेला नाही. थोडासा गरम मसाला घालायचा, भाजीला चव छान येते. तर मसाले घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर या भाजीसाठी मी तीन ग्लास गरम उकळलेलं असं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर उलथन्याने मी अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवळी घालायची आहे. तर घेतलेली सगळी चवळी आता या कुकरमध्ये घातलेली आहे. तर या भाजीमध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे भाजीला चव खूप मस्त येते. तर पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण घालून बघा मस्त चव येते. कुकरमध्ये मी एक लहान चमचा घातलेला आहे. चमचा घातल्यामुळे भाजी आहे ती बाहेर येत नाही किंवा उतू जात नाही. शिट्टीमधून कधी कधी मिश्रण बाहेर येतं म्हणून चमचा घालायचा, त्यामुळे मिश्रण बाहेर येत नाही. तर मी झाकण लावलेलं आहे कुकरला आता आणि सगळ्यात छोटा जो बर्नर असतो गॅसवरचा त्याच्यावरती हा कुकर ठेवलेला आहे. तर बरोबर वीस मिनिटासाठी मी कुकर गॅसवरती ठेवून दिलेला होता. वीस मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला होता. तर थोड्या वेळानंतर कुकरमधली पूर्णतः वाफ गेल्यानंतर आता याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तर भाजीचा रंग बघू शकता तुम्ही, खूप मस्त असा आलेला आहे. तर याच्यात घातलेला चमचा काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. म्हणजे चवळी आपण भिजत घातल्यामुळे आणि कुकरला ही भाजी करून घेतल्यामुळे नेहमीपेक्षा थोडासा वेळ कमी लागतो ही भाजी होण्यासाठी. एका भांड्यामध्ये मी भाजी काढून घेतली आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर मस्त अशी भाजी होते कुकरमध्ये जर या पद्धतीने केली तर. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.